मी लोकल पोरांना कामावरती ठेवलं. आज मी शूटिंग इकडे आणतो, मार्केटिंग करतो लोणावळ्या खंडाळ्याची, का शूटिंग या लायन्स पॉईंटवरती या जेवढे आपले प टुरिस्टचे स्थळ आहे किंवा बंगले आहे काय आहे, तर शूटिंग येते. शूटिंग आली तर टुरिस्टवाल्यांना, आपले केटरिंगवाल्यांना, हॉटेलवाल्यांना, आपले जे पोरं आहे माझ्याकडे कामं करतात त्यांनी, मंडपवाले, हे म्हणजे प्रत्येक लोकांना मी काम देतो. कोणाकडनं मी पैसे नाही घेत, त्यांना पैसे उलट कमवून देतो. नगरपालिका आहे, त्यांनी एक मंगल कार्यालय करायला पाहिजे. किती गरीब लोक आहे, त्यांच्यासाठी एक एक काहीतरी असं करायला पाहिजे. लाखो लाखो रुपये मंगल कार्यालय घेतात, कुठून करणार हे गरीब लोक? हां, जे आहे श्रीमंत ते लग्न करून जातात आपल्या लोणावळ्यामध्ये, गरिबांचं काय?
नमस्कार. मावळ चौफेर चर्चा या मावळ वार्ताच्या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मी प्रदीप वाडेकर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. समाजामध्ये अनेक सामाजिक काम करणारे, सामाजिक बांधिलकी जोपासणारे अनेक व्यक्ती या मावळ तालुक्यात आहेत आणि एक जागरूक नागरिक म्हणावं अशी व्यक्ती आपल्या मावळच्या माध्यमातून मावळ चौफेर चर्चा या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्यासमोर येणार आहे. अशीच एक व्यक्ती जी सामाजिक भान ठेवून जगणारी, समाजासाठी झटणारी व्यक्ती ही विशेषतः लोणावळा खंडाळा खंडाळ्यामधलीच आहे, शौकत भाई शेख, ज्यांचं अनेक वर्ष हे सामाजिक काम सुरू आहे आणि आपल्या समाजाच्या सामाजिक कामा कार्याच्या माध्यमातून त्यांनी अनेक शिबिरं भरवली आहेत, अनेक लोकांना मदत केलेली आहे, आर्थिक मदतही केली आहे आणि त्यांचं कार्य असं अविरत चालू आहे. आपण आता जाणून घेणार आहोत की त्यांचं कार्य कधीपासून चालू आहे, काय तुमच्या कार्याचा आढावा आहे तो मावळ वार्ताशी बोला.
नमस्कार. पहिले तर मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही माझ्यासाठी आले आणि तुमच्या चॅनलवरती मला संधी दिली बोलायची. स्पेशली दिवाळीचे सणमध्ये तुम्ही टाईम काढून माझ्यासाठी आले, त्याला मोठा विषय. Thank you sir तुम्ही आल्याबद्दल. आम्ही सर हे दोन हजार बारापासून स्वाभिमान संघटना होती आमदार नितेशसाहेब राणेंची. ती संघटना मी दोन हजार बारामध्ये प्रवेश केली. ते प्रवेश केल्यानंतर समाजमध्ये साहेबांनी जे आम्हाला म्हणजे शिकवलं, जे साहेबांचे मार्गदर्शन, आणि ते मार्गदर्शनाखाली आम्ही हे लोणावळा खंडाळामध्ये, मावळमध्ये हे लोकांसाठी हे मोफत उपचार सेवा जे आहे मी लावले लोकांची सेवासाठी, हे लोणावळ्यामध्ये मी आणलो.
ह्याच्या अगोदर जर मी बघितलं तर हे आजपर्यंत कुणी असं काही केलं नव्हतं, म्हणजे आजपर्यंत असं कधी घडलं नव्हतं. माझ्या हिशोबाने जे नॉलेज मला आहे, आपले मावलमध्ये असं काय होतं नाही. फक्त काय व्हायचं, वाढदिवस जर कुणाचे असायचे तर एक शिबिर लावायचे, त्याच्यामध्ये फक्त तुमची तपासणी व्हायची बस तेवढंच. पण हे गरीब लोकं जाणार कुठे, जेव्हा ज्यांचे आठ लाख, दहा लाख, पाच लाखाचे ऑपरेशन व्हायचे, पुढची कशी होणार?
पुढची ट्रीटमेंट कशी होणार?
हे साहेबांच्या माध्यमातून, साहेबांची स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून आम्हाला ही संधी भेटली, आम्ही हे करून दाखवलं आणि आम्ही करतात ते दोन हजार बारापासून. म्हणजे पहिलं ऑपरेशन मला आज पण या म्हणजे आठवण आहे, आमच्याकडे मुलगा एक काम करतो बबन शिंदे म्हणून, त्यांचे वडील होते. दोन हजार तेरामध्ये तो पहिला माझ्याकडे ऑपरेशन आला होता. ते जे वडिलांना ब्लॉक होता, काहीतरी साडेतीन चार लाख रुपये खर्च होता आणि त्यांची परिस्थिती त्या काळाला एवढी वाईट होती का ते त्यांचं घर विकायला काढले होते. मला ते चांगलं आठवण आहे. आणि मी ते पेपर त्याचे घेऊन पहिल्यांदा तिकडे साहेबांकडे गेलो का साहेब हे आपलं कार्यकर्ता आहे, असं असं माझ्या गावाचा मुलगा आहे, बॅटरीमध्ये राहतो, ह्यांच्या वडिलाला साडेतीन चार लाख रुपये खर्च आहे. साहेबांनी सांगितलं शौकत काही करू नको. साहेबांनी फक्त लेटर हे करून दिलं. मी घाबरत का खरं होतो का नाही होत, म्हणजे मला पण एवढा म्हणजे कॉन्फिडन्स नव्हता त्या टायमाला. मी त्यांना घेऊन गेलो ते हॉस्पिटलला, बालाजी हॉस्पिटल, हार्टचा लय मोठं स्पेशल हॉस्पिटल आहे, तिकडे जाऊन ते आम्ही ऑपरेशन त्यांचं यशस्वी एकदम सक्सेसफुल झालं. तो माणूस आला, मी एकदम आश्चर्य झालो का असं पण काम आहे जे जनताला माहीत नाही, आपण करू शकतात.
हम्म.
माझ्या अगोदर आणि माझे टायमाला चांगले चांगले नगरसेवक मोठे आहे आपले गावात आहे, मावळात आहे, पण मी आता कधी असं बघितलं नाही का कोण म्हणजे ते पण असे करू म्हणजे कर करू शकतात ना. मी त्यांच्यासमोर तर लय लहान म्हणजे हे बघायला आहे ना गेलो, थोडे हातपेर मारले, नेते साहेबांना भेटलो, करून दाखवलं तर होऊ शकतो ना हे पण काम.
हम्म.
हां, त्या टायमापासून आजपर्यंत मी एवढे ऑपरेशन केले, स्टॉप नाही. त्याच्यानंतर आमचा हे कॅरेक्टर म्हणजे पहिले आम्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये होते, रोजची लाईफ, पार्टी, हे ते मित्र, म्हणजे एक लाईफ दुसरी होती. आमदार नितेश साहेब राणेमुळे ही लाईफ माझी चेंज झाली. हे जे तुम्ही बघतात हे कपडे, हे म्हणजे वाईट एक पर्सनॅलिटी म्हणजे लोकांच्या समाजच्या समोर म्हणजे कसं वागायचं काय, हे सर्व साहेबांची मुले झालेलं आहे.
हम्म.
म्हणून मी साहेबांना खूप मानतो. आज ते जाती धर्म काय नाही बघत, ते राजकारण काय पण असू द्या, ते काय त्यांचं व्यक्ती ते काय पण असू द्या, पण माझ्याकडे केवढे पेशंट येतात, त्याच्यामध्ये मुस्लिम आहे, हिंदू आहे, केवढे धर्माचे, काही ना बघता मी त्यांना ताबडतोब बिना एक रुपया घेऊन म्हणजे त्यांचं ऑपरेशन फ्रीमध्ये करून आणतो. आणि साहेब पण तिकडनं फटाफट म्हणजे ते आठ लाख दहा काय नाही बघत, शौकतचं काम आहे पहिले ते पेशंटला पहिले करा, आणि ते प्रोसेसनी जे आहे ते कायद्याने आपण ते करून घेतात.
नक्कीच साहेब, हे तुमचं काम खूप कौतुकास्पद आहे आणि अशा ज्या व्यक्तींना जे आर्थिक स्थिती ज्यांची चांगली नाही अशांना तुम्ही फार शेवटपर्यंत मदत करता. म्हणजे आठ लाख असो दहा लाख असो त्यांचा खर्च केला जातो आणि एक मोठं कार्य तुमच्या हातानं घडत आहे असं मला वाटतं.
येस,
तुम्ही म्हटलात की राजकीय चित्रपट क्षेत्रातून तुम्ही सामाजिक क्षेत्रात आला. आता सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आमचा जो आजचा विषय आहे जो मावळ चौफेर चर्चा हा याच्यावरतीच आहे की समाजात काम करताना आपल्याला काय वाटतं, आपल्या मावळाचा विकास, मावळपेक्षा आपल्या तुम्ही राहता खंडाळ्यात, खंडाळ्याचा विकास झाला आहे का किंवा किती व्हायला हवा आहे, अजून काय याच्यात बदल घडावा लागेल घडावा लागेल?
हो खरं आहे सर. ॲक्च्युली बरंच विकास व्हायची गरज आहे, बरंच विकास, असा विकास आता जर आपण बघितलं, मी याच्या अगोदर जसं मी तुम्हाला सांगितलं इकडे नव्हतो, मुंबईमध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मी साहेबांना धरून हे राजकारणमध्ये म्हणजे हे समाजची सेवामध्ये उतरलो.
हा, मी तुम्हाला थांबवतोय मी तुम्हाला थांबवतोय.
हां
ते तुम्ही फिल्म क्षेत्रामध्ये होता म्हटला, आपण येऊ परत त्या विषयावरती. अ, चित्रपट क्षेत्रात तुम्ही काय करता नक्की?
सर, चित्रपटचं काय आहे का, मी माझे एज्युकेशन केली डी सी आय स्कूलवरनं दहावी, त्याच्यानंतर मी एक्सटर्नल बारावी केली.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर असं होतं का काहीतरी करायचं आहे आयुष्यात. मी मुंबईमध्ये ॲक्टिंग इन्स्टिट्यूटमध्ये गेलो. मी ॲक्टिंग इन्स्टिट्यूटमध्ये ॲक्टिंग शिकली. म्हणजे किशोर नमित कपूर म्हणून लय मोठा इन्स्टिट्यूट आहे, तिकडे चांगलेच मोठे मोठे प्रसिद्ध ॲक्टरनी ॲक्टिंग शिकली आहे.
अरे क्या बात. हां हां.
मी तिकडनं ॲक्टिंग घेतली. त्याच्यानंतर जेव्हा मी ऑडिशनला इकडे तिकडे गेलो, मला असं वाटलं का माझं हे काम नाही ॲक्टर बनायचं. बरेच मित्रांनी सांगितलं, लोकांनी सांगितलं, अरे भाई ॲक्टर बन जाओ, ये बन जाओ. ते त्यांचं काम आहे बोलायचं, लोकं आपल्याला. पण ते तिकडे गेल्यानंतर मला असं वाटलं का हे आपलं काम नाही आहे, म्हणजे ॲक्टर बनायचं माझं काम नाही. तर मी ते म्हणजे एक बॅकस्टेप होऊन मग त्याच्यामध्ये असे संबंध वाढवले. तर असे एक डायरेक्टरनी मला सांगितलं की शौकत भाई हमको लोणावला में शूटिंग करना है, आम्हाला थोडी मदत पाहिजे, तिकडे आम्हाला कोण पण येऊन त्रास देतो, कोण पण फॉरेस्टवाला, पोलीसवाला, कोण पण सरपंच नावाखाली हे येऊन पैसे हे करतात, जरा तुमची तुम्ही तिकडे आहे तर एक मदत करणार. मला ठीक आहे, मदत करतो. मी माझ्या स्थानिक मित्रांना घेतलो, पोरांना काय रे बाबा असं असं आहे, तुम्ही जरा मदत करा. आणि हे काम मी त्या टायमाला दोन हजार पाचपासून चालू केलं. दोन हजार पाचपासून हा काम माझं चालू केलं आहे. आणि त्याच्यामध्ये काय झालं, लोकां लोकांना काम भेटलं. मी लोकल पोरांना कामावरती ठेवलं. आज मी शूटिंग इकडे आणतो, मार्केटिंग करतो लोणावळ्या खंडाळ्याची, का शूटिंग या लायन्स पॉईंटवरती या जेवढे आपले प टुरिस्टचे स्थळ आहे किंवा बंगले आहे काय आहे, तर शूटिंग येते. शूटिंग आली तर टुरिस्टवाल्यांना, आपले केटरिंगवाल्यांना, हॉटेलवाल्यांना, आपले जे पोरं आहे माझ्याकडे कामं करतात त्यांना, मंडपवाले, हे म्हणजे प्रत्येक लोकांना मी काम देतो. कोणाकडनं मी पैसे नाही घेत, त्यांना पैसे उलट कमवून देतो. तर हे असे मी हे धंद्यामध्ये उतरलो. त्याच्यापासून माझी एक लाईन प्रोडक्शन कंपनी रजिस्टर झाली फिशरमॅन फिल्म्स म्हणून. तर मुंबई लोखंडवाला फोर्थ क्रॉस लेनमध्ये आपलं एक ऑफिस आहे. तर आणि आपण इकडे बसून जे पण शूटिंग लोणावळा, खंडाळा, मावळ परिसरात येतात, तर आपले आज सागर बेलुरे किंवा साजिद माझे टीमचे जे मुळे ते एकदम मस्त प्रमाणे करतात. आपण जे लोकांना खरंच एज्युकेशन करून पण कुठे जॉब नाही भेटत आणि खरंच त्यांच्यामध्ये ती संधी आहे काम करायची, सकाळी उठून पाच वाजता शूटिंगवरती जायची आणि मेहनत करायची, मी त्यांना पण घेतो, नवीन मुलांना पण चान्स देतो आणि त्याच्यामध्ये चांगले लोकांना बेरोजगार म्हणजे भेटतो. तर एक
ते तुमच्या हातून एक समाजकार्य घडायचं होतं म्हणून तुम्हाला परत लोण्यात पाठवलं आणि हे समाजकार्य तुमच्या हातून.
हां सर,
आता मला एक विचारायचं असं आहे की हे करताच तुम्ही आरोग्यविषयक सर्व कामं खूप छान करताय, स्थानिक पातळीवरती आपल्या हातनं म्हणजे खंडाळ्यामध्ये काय बदल तुम्हाला घडवायचा आहे किंवा काय घडायला पाहिजे, काय डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे थोडक्यात?
हां सर, अशी तर बरेच आहे गोष्ट जे घडायला पाहिजे, बदलायला पाहिजे, पण जे माझ्या हिशोबाने जे मी बघतोय, माझ्या दृष्टिकोनाने जे मी बघतोय, मी तुम्हाला म्हणजे एक शेअर करतो एक छोटी छोटी गोष्ट.
बरोबर.
आता तुम्ही ह्या बाजूला जर गेले तर खंडाला लेक आहे, ते खंडालाच्या लेकच्या बाजूला तुम्ही बघा, आपले स्थानिक लोक आहे, गावचे लोक आहे, बाहेरून नाही आलेले कुठले काही, म्हणजे त्याच्यामध्ये जाती धर्म असं काही नाही. एक आपले इकडे एक नेताजीवाडी असो, केलपेट असो, हे परिसराचे लोक आहे, काय करतात, रस्त्याच्या बाजूला गाडी लावून टुरिस्ट लोकांना काही ना काहीतरी विकतात, दोन पैसे कमवतात, दोन पैसे कमवून आपलं घर चालवतात. चोरी नाही, क्राईम नाही, काय नाही, फक्त घर चालवायला ते करतात. त्यांना किती त्रास, ते कुणाचा त्रास आहे, I R बीचा त्रास, नगरपालिकाचा, ते घाबरून एक मनामध्ये एक हे ठेवून तिकडे धंदा पण करतात, कशासाठी, आपलं घर चालवायला.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये त्यांना ते एक भीतीचं हे पण आहे. तर माझं असं म्हणणं आहे का त्यांना एक चांगलं करून एक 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 चांगलेप्रमाणे त्यांना एक छोटे छोटे आपलं काय ना काहीतरी लिगल करून द्या. एवढे बुद्धिमान, एवढे चांगले मोठे मोठे नगरसेवक आहे, काय नाही करू शकतात, काय नाही घडू शकतात. पण हे अशी छोटी छोटी गोष्ट आहे. बोटिंग आहे, किती वर्ष झाले बोटिंगमध्ये तिकडे चांगले दुकान, काय काय टुरिस्ट पॉईंट आहे. तुंगारली लेक तुम्ही जावा, असाच पडलेला तुंगारली लेकवरती तुम्ही गेले, तिकडे तुम्ही एक चाट सेंटर लावा, केवढे गुजराती पर्यटक आपल्याकडे येतात, ते तिकडे जाणार आणि तिकडे जाऊन ते एक चाट. महाबळेश्वरला तुम्ही गेले सर तर तिकडे एक तुम्ही बघितलं तर एक बुट्टा, म्हणजे बुट्टाच बुट्टा असणार तिकडे, बुट्टा पॉईंट. घोडा हॉर्स रायडिंग गेले तर हॉर्स रायडिंगच असणार. तर तसे आपण जर इकडे एक सिस्टम, राजमच्छीला एक सिस्टम, किती लोकांना आपले रोजगार भेटणार. आता तुम्ही हॉटेलमध्ये जावा, तुम्हाला एकदम एक क्लिअर अनुभव देतो सर, तुम्ही कोणचे पण हॉटेलमध्ये जावा, ड्युक्समध्ये जावा, रेडिसनमध्ये जावा, डेलामध्ये जावा, तुम्हाला आपले लोक दिसणार नाही. तुम्हाला फुल ते नॉर्थ ईस्ट भरलेले आहे ते हॉटेलमध्ये, फुल नॉर्थ ईस्ट. म्हणजे आपला महाराष्ट्र, आपले महाराष्ट्रामध्ये, आपले लोणावळ्यामध्ये हॉटेल आहे, पर्यटक जाणारे कोण आहे? महाराष्ट्रीयन लोक आहे. खाणारे कोण आहे? आपले लोक आहे. पैसे घालवणारे कोण आहे? आपले लोक आहे. तर आपल्याला जेव्हा आपण हॉटेलमध्ये पैसे घालवतो तर आपल्याला ते काय, आपल्याला एक फॅमिली हे पाहिजे, कम्फर्ट. बोलताना आपला ऑर्डर, आपले राजकारण नेते म्हणतात मराठीमध्ये बोला, मराठी हे करा, तर जेव्हा आपण ऑर्डर देता तर त्यांना मराठी बोलायला येते का? आपण जेव्हा एक फॅमिली कुटुंब जातो, आपले सिनियर सिटीजन जाते, तर आपण पैसे घालवतो तर आपल्याला एक एक फॅमिलीसारखा वातावरण वाटतो का?
म्हणजे नॉर्थ ईस्टला मी त्यांना काय वाईट बोलत नाही, ते बिचारे लय लांबून आलेले बेरोजगार आहे, ते काम करायला त्यांचा काय प्रश्न नाही.
पोट भरायला.
पण माझं असं म्हणणं आहे का आपले लोक पण आहे, ते आता माझ्याकडे रिझ्यूम घेऊन येतात, मी लोकांना संधी देतो, मी हॉटेलमध्ये फोन लावतो, पण ते काय बोलतात, सर वॅकेन्सी नाही. वॅकेन्सी का नाही? कारण त्यांच्याकडे नॉर्थ ईस्ट बारा बारा हजार दहा दहा हजारमध्ये काम करायला बसलेले त्यांना, आणि हे आपले शिक्षण झालेले मुलं त्यांना त्यांना पैसे नाही द्यायचे वीस हजार पंधरा हजार, आणि ह्यांना आपल्याला मुलांना वाटतो का इतना पडके हम दस हजार में काम करेंगे.
जरा करायला. बरोबर आहे.
हां, मग काय होतो, ह्यांना गलत नात लागतो, संधी म्हणजे गलत लोकांची बरोबर काय करणार काय, त्यांची पण चूक नाही.
चूक नाही.
तर हे असे बरंच आहे.
हं, हं, हं.
माझं असं म्हणणं आहे, आता मी तुमच्या न्यूजमध्येच बघितले, तुम्ही बरे लोकांचे कोण म्हणले का फाउंटन लावा, का हे म्हणलं, मला असं वाटतं फाउंटन बिंटन हे लावून आपले रोजगारी भेटणार नाही आपल्या मुलांना. नगरपालिका आहे, त्यांनी एक मंगल कार्यालय करायला पाहिजे. किती गरीब लोक आहे, त्यांच्यासाठी एक एक काहीतरी असं करायला पाहिजे. लाखो लाखो रुपये मंगल कार्यालय घेतात, कुठून करणार हे गरीब लोक? हां, जे आहे श्रीमंत ते लग्न करून जातात आपल्या लोणावळ्यामध्ये, गरिबांचं काय? तिकडे एक जिम पाहिजे प्रॉपर, हां, आपलं एक काय ना काहीतरी आपले पाहिजे.
हं, हं, हं.
खंडाळ्यामध्ये एक क्लब पाहिजे किंवा लोणावळ्यामध्ये पाहिजे. खंडाळ्यामध्ये आमचे जिम नाही, कवापासून हे चाललेलं होतं जिमचा विषय.
तुम्ही आता महत्त्वाची गोष्ट बोलला की स्थानिक लोकांसाठी तसं कार्यालय नाही आहे, तसं अ, म- म्हणजे कुठलाही कार्यक्रम करता येईल अशी जागा उपलब्ध नाही स्थानिक लोकांसाठी, गरिबांसाठी.
हां हां सर, आता बघा ना, आता हॉटेल भरपूर आहे, एवढे मोठे मोठे हॉटेल आहेत.
हॉटेल भरपूर आहेत. हॉटेल.
जर आपले चार मोठे नेते जाऊन एकत्र होऊन हे हॉटेलवाल्यांना जरा सांगितलं तर होऊ नाही शकत का? का आपले कुठे एक जरा बाबा आम्हाला एक महिलासाठी, सिनियर सिटीजनसाठी कार्यालय उभा करून द्या, जरा बोलायची गरज आहे. आता मी जास्त मोठा नाही बोलत, ह्यांच्यासमोर तर मी लय लहान आहे सर, पण हे करू शकतो ना मी.
हं, हं.
आज दहा लाख असो कॉन्फिडन्सनी माझ्याकडे दरवाजेवरती कोण आला तर मी त्यांना घेऊन जाऊन प्रायव्हेट लीलावती असो, पुण्याचा दीनानाथ मंगेशकर असो, कॉन्फिडन्सनी ऑपरेशन करून आणू शकतो. हे माझं चॅलेंज आहे. हे मावलमध्ये मी कुठला पण ऑपरेशन करून दाखवू शकतो. तर हे एवढं छोटंसं काम बाकीचे लोक नाही करू शकत का सर?
खंडाळ्यात अनेक अ, गरजा आहेत, अनेक समस्या आहेत आणि पण पहिली समस्या मी सांगतो, बाकीच्या गोष्टी आहेत. बँक तर आता नाही आहे, पण अ, बँक होती गेली, स्टेशनचा प्रॉब्लेम आहे, स्टेशनला गाड्या थांबत नाही, लोकल नाही आहेत आणि रहदारीचा प्रॉब्लेम आहे, ट्रॅफिक जाम होतो, तो एक मोठा प्रॉब्लेम आहे.
बँक नाही, हां,
आणि सर्वात एक अजून एक महत्त्वाची गोष्ट की एक ज्येष्ठ नागरिक संघासाठी जे केंद्र पाहिजे, विरंगुळा केंद्रासारखं एक केंद्र पाहिजे, ते व्हायला पाहिजे कुठेतरी.
केंद्र पाहिजे. येस
खेळाचं मैदान वगैरे ही पुढची गोष्ट आहे, तेवढी जागा उपलब्ध असावी, असणे गरजेचं आहे.
येस,
पण निदान ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या शासनाने करणं जरुरी आहे असं मला तरी वाटतं.
बरोबर, खरे
तर त्या पुढे करण्यासाठी आपण काय अ, पुढाकार घेणार आहात का?
सर, एकदम क्लिअर म्हणजे बोलू का सर, ह्याच्यामध्ये माझा तर पहिलेपासून पूर्ण पुढाकार आहे. मी तर जेवढे प्रयत्न माझ्या हिशोबाने करतो, पण हा क्षेत्रात आपल्याला ते खरोखर म्हणजे नगरपालिकामध्ये नगरसेवक म्हणजे उमेदवार होऊन उतरायला म्हणजे उतरायची उतरायला लागणार, तर त्यानंतरच म्हणजे आवश्यक आहे
उतरायला लागणार. आता आता आपण मुद्द्यावरती झालेलो आहे. आपल्याकडे सत्ता असणं गरजेचं आहे. सत्ता असली का तुम्हाला काहीतरी त्याच्यातनं काही समाजकार्य करता येणार, सोपं पडेल तुम्हाला.
आपल्याला.
तर तुमचा पुढे आता समाजकार्य तुमचं चालू आहे भरपूर, पुढे एक विचार आहे का? आता निवडणुका आल्या आहेत, सगळ्या जिल्हा परिषद आहेत, नगरपालिकेच्या आहेत, तर या नगरपालिकेच्या आता निवडणुकीमध्ये आपण इच्छुक आहात का?
सर इच्छुक म्हणजे काय का आजपर्यंत मी तर समाजचे कामं केलेले आहे हे सर्वांना माहिती आहे, माझ्या गावांना माहिती आहे, माझे जेवढे आपले भाई माझी बहीण जेवढे बंदी नेताजीवाडी असू द्या, आपले हे प्रभाग गेलपेठ असू द्या, बॅटरीला असू द्या, जेवढे आपले आहे शिवाजी पेठ किंवा गावठाण हिलटॉप, सर्वांना माहिती आहे का माझे काम इकडे कार्य काय लोणावळ्यामध्ये पण माहीत आहे.
बरोबर,
पण असे अजून काय कार्य आहे त्याला मला खरोखर म्हणजे ते उमेदवारी भरून एक खरंच जनताचं नगरसेवक म्हणून करता येणार आहे, त्यासाठी मला ह्याच्यामध्ये उतरायची गरज.
फोन करता येणार.
पण ते कसं आहे हे पार्टीने डिसाईड करावे, माझे पक्षाने डिसाईड करावे. जर त्यांनी मला उमेदवार दिली तर खरोखर मी उतरणार. आणि माझा ह्याच्यामध्ये सर एकदम क्लिअर बोलतो का माझा म्हणजे ह्याच्यामध्ये एकदम जे विचार आहे ना एकदम डिफरंट आहे.
शौकतभाई, समजा <clears throat> तुम्ही आता उमेदवार म्हणून उतरले, रिंगणामध्ये उतरलेत आणि योगायोगाने योगायोगाने म्हणजे व्हावं आमची इच्छा आहे, नगरसेवक झाले, तर पहिलं काम लोणावळ्यासाठी तुम्ही काय कराल?
सर माझा असा एक लोणावळा खंडाळ्यासाठी तर मी पहिले तर हॉस्पिटल असा माझा हे का हॉस्पिटल करायचं, कारण तिकडे आपले जे लोणावळा खंडाळ्याचे रहिवासी त्यांना फ्रीमध्ये जेवढे पण ऑपरेशन हो ते फ्रीमध्ये, त्याच्यामध्ये काही राजकारण नाही काय नाही, त्यांचे जेवढे हे ते पहिले फ्रीमध्ये व्हायला पाहिजे, ते लय महत्त्वाचं आहे.
खंडा खंडाळ्यामध्ये आता लोणावळ्यात जिल्हा रुग्णालय होतं आहे.
होतोय सर हे तर आता ते एक सरकारी आहे.
हां,
मला तर एक असं एक म्हणजे आता आपल्याकडे एवढे मोठे मोठे सेलिब्रिटी आहे ते देतात, जावेद साहेब आहे, राकेश रोशन आहे, ते बोलतात बोला आम्ही आहे मदत करायला.
हो देतील.
माझ्याकडे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये चांगले ॲक्टर लोक आहे, मोठे मोठे प्रसिद्ध लोक आहे. माझे पाठीमागं नितेश साहेब राणे, त्यांच्या माध्यमातून मी आजपर्यंत एवढे काम केले. जर त्यांचा मी शिक्षक बोला का काय जर निवडून आलो तर तो माणूस काय मला पावर नाही देणार. आज तो सरकार आहे, आज तो मिनिस्टर झाला, तो मला अजून संधी, अजून मला हिंमत नाही वाढवणार. आपले पाठीमागं आपले लोकप्रिय आमदार आहे, आपले सुनील अण्णा शेळके साहेब, आपली लोणालीची बुद्धिमान सुरेखाताई जाधव आहे, मला काय एवढे सर्व लोक प्रेम करतात. तर ह्यांच्या माध्यमातून मी काय अजून काय करू नाही शकू, म्हणजे एक जर मला संधी दिली. हां
तर अनेक समस्या आहेत लोणावळ्यामध्ये. तुम्हाला जर उद्या नगरसेवक तुम्ही झालात आणि जर हा बदल घडवायचा झाला तर खंडाळ्याच्या समस्या, लोणावळ्याच्या समस्या, अनेक समस्या आहेत. या समस्याकडे तुम्ही कसं पाहता? म्हणजे या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही कुणाचा सहकार्य घेणार आहात?
सर, पहिले तर मला निवडणूक <laughs> लढवायला लागणार म्हणजे. आणि त्यासाठी कसं आहे का मी तुम्हाला एकदम क्लिअर सांगतो, मला कोण भाऊ नाही.
हां.
आज जे पण तुम्ही जर बघितलं, आता जे माहोल चाललंय, जे उमेदवार उभे आहे ते पण मित्र आहे माझे, ते पण आपलेच लहानपणापासून मित्र आहे, त्यांची पण इच्छा आहे उभे राहायची, काहीतरी समाजासाठी करायची. मला कोण म्हणजे आहेच, मी एकटा आहे. माझे म कोण आहे माझे भाऊ? हे जे जे नेताजी वाडी, केलपेठ, खंडाला जे परिसरातले जे लोक आहेत, ते जे बहिणी आहे, ते मला एक भावासारखा मानतात. मी त्यांच्या उमेदवारावरती आहे, म्हणजे ते जे मित्र आहे ते असं मला रिस्पेक्ट देतात. मी त्यांचे ऑपरेशन करतो, कुठे पण गेलो तर मी त्यांचे भरोसेवर आहे.
त्यांच्यावर
आणि जर त्यांनी मनात ठरवलं, त्यांच्या मनात आलं का बाबा शौकत खरंच आपला उमेदवार आणि आपला नगरसेवक होऊ शकतो, तर मग त्याच्यानंतरचा विषय मी त्याचे पहिले बोलणार नाही. म्हणजे लोकांना मी हे पहिलेच आयडिया देणार नाही, कल्पना मी काय करू शकतो ना.
शौकतभाई, तुम्हाला थांबवतो आणि एक शेवटचा प्रश्न विचारतो की मी इतके दिवस तुम्हाला बघतोय, तुमच्या पाठीमागे एक युवक शक्ती भरपूर आहेत, युवकांची शक्ती भरपूर आहे. तर या युवकांना तुम्ही आता मगाशी सांगितलं की स्थानिक लोकांनी हॉटेलमध्ये वगैरे काम केलं पाहिजे सगळ्यांनी, तर या युवकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल, काय सांगाल की म्हणजे आपल्या स्थानिक युवकांसाठी?
सर ह्याच्यामध्ये एक थोडा मी तुम्हाला सांगतो क्लिअर, तुम्हाला पण माहिती आहे आणि लोकांना पण ह्याची विषय माहिती पाहिजे. माझा कसं आहे, युवकांमध्ये मी लय सिलेक्टिव्ह लोकांना हे करतो. असे काय युवक होते माझ्याकडे भरपूर होते जे तुम्ही असे म्हणले, त्याच्यामधलं मी काही लोकांना थोडं लांब केलं. का लांब करायची गरज आहे? मला आवडत नाही ड्रिंक करणारे लोक, आणि मी आपले मुलांना म्हणजे एकदम स्ट्रिक्ट हे करतो.
अच्छा,
आणि जे त्याच्यासाठी आज जेवढी आपली महिला आहे, जे माझी बहिणी आहे, ते मला रिस्पेक्ट करतात का मी त्यांच्या भावाला, मी त्यांच्या मिस्टरांना कधी म्हणजे असं नाही का घ्या का निवडणूक आली तर त्यांची जय जयकार. माणसाची इज्जत म्हणजे फक्त पाच वर्षात निवडणूक आली तर त्या टायमालाच किंमत आहे का? हां, त्या टायमालाच माणसाचे वाढदिवस साजरा होणार का? माझं असं आहे का भाई पुरा पाच साल हो या जबी माणसाची किंमत आणि माणसाची इज्जत तशीच राहावी. मला नाही, मी आज ऑपरेशन करून करून असं हे झालं आहे का मला नाही वाटत का बाबा ह्या माणसाने दारू पियावी, ह्या माणसाने काहीतरी बाहेर फालतूचा काय पण खावं आहे, चांगले घराचा खावा, चांगला जागा, चांगला काहीतरी उद्योग काहीतरी करा, काहीतरी एज्युकेशन करा, काहीतरी विचार मोठे करा. फक्त गल्ली गुल्ली इकडे बसून बाकीचा विषय नाही. म्हणून मी युवकांना म्हणजे हेच करतो, चांगलंच मार्गदर्शन देतो आणि चांगलीच माहिती देतो. कुणाला पण विचारा, मी कोणचा असा युवक नाही का त्यांना धरून चुकीच्या कामाला लावतो का त्यांना काय केस करायला का जावा भांडण करा माझ्या नावाने का कधी मी त्यांचे मी उलट जाऊन पोलिटिशियनमध्ये रिक्वेस्ट करतो का हात जोडतो का बाबा ह्यांच्यावरती केस करू नका काय, आणि साहेबांची म्हणजे मदत घेऊन आपले जेवढे युवकांना मी मदत करायचा प्रयत्न करतो सर.
करून चांगल्या मार्ग.
आजपर्यंत तेच केलं आहे.
नक्कीच तुमचं कार्य खूपच चांगलं आहे आणि विचारही चांगले आहेत आणि या विचारातनंच असा एक चांगला नगरसेवक घडावा आम्हालाही असं वाटतं आणि त्याच्यातनं आमच्या लोणावळा खंडाळ्याचा विकास व्हावा अशी सर्वांची इच्छा असेल. मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो की पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही जर नगरसेवक झाला तर पहिला विचार आपल्या स्थानिक गोष्टी ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी कराल अशी आमची खूप सदिच्छा आहे.
हो,
आणि तुम्हाला भावी सर्व कामासाठी कार्यासाठी मी मावळ वार्ताच्या परिवाराकडनं हार्दिक शुभेच्छा देतो.
thank you sir, thank you sir.
धन्यवाद. धन्यवाद.
नमस्ते, मी शौकत शेख. माझे सर्व नागरिकांना, माझे सर्व लोकांना, माझे प्रेम करणारे लोकांना मनापासून दिवाळीची भरपूर शुभेच्छा. तसेच माझं जैन फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत जे मी कामं करत आलो आहे और करत राहीन, तर ती एक छोटीशी माहिती तुम्हाला देतो का जर कोणाचेही आरोग्यात मावळ तालुकामध्ये काही गरज असली, कितीही लाखाचा ऑपरेशन किंवा काही का ना असू द्या, मी तुमच्यासाठी सदैव इकडे बसलो आहे. खंडाळ्यामध्ये मोफत उपचार सेवा म्हणून आपला कार्यालय आहे. तुम्ही मला कोणी पण कधी पण संपर्क करू शकतात आणि मला डायरेक्ट संपर्क करून मी तुमचे जे पण ऑपरेशन असले प्रायव्हेट रुग्णालयामध्ये मोफतमध्ये करण्यामध्ये पूर्ण मदत तुम्हाला मी करणार. जय महाराष्ट्र.